मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अत्यंत सकारात्मक आणि चांगलं वातावरण मलकापूरमध्ये पाहायला मिळतं. मला निश्चित खात्री वाटते की मलकापूर नगर परिषदेमध्ये पूर्ण बहुमत भारतीय जनता पार्टी मिळवेल आणि आमचा प्रयत्न आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा भारतीय जनता पार्टीनी जिंकाव्यात आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती झाल्या, त्या मुलाखतीमध्ये 22 जागांसाठी 133 लोकांनी आपली इच्छा व्यक्त केली आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 7 लोकांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. खऱ्यानं मलकापूरच्या विकासाचा अजेंडा ठेवून आज आम्ही दोन भाऊंना एकत्र केलं आणि त्याचबरोबर असंख्य जी मनं दुभंगली होती ती मनं एकत्र करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न मी केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर यश त्याला येत चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मी सगळ्यांना आव्हान करतो की एकच अजेंडा ठेवून आपण ह्या निवडणुकीला जर का सामोरे गेलो की मलकापूरचा सर्वांगीण विकास, मलकापूरची डेव्हलपमेंट आणि मलकापूर शहर हे देशामध्ये उत्कृष्ट शहर करण्यासाठी जे काही करायला लागेल ते करण्यासाठीचा आराखडा तयार करण्यासाठी योग्य ती लोकं निवडून देण्याची भावना ही लोकांनी ठेवली पाहिजे. याच्यासाठीची विनंती, याच्यासाठी आम्ही लोकांना विनवणी ही भविष्यकाळामध्ये करणार आहोत. समविचारी नाही आहे ते, समदुःखी लोकं ज्यांना कुठंच सत्तेमध्ये स्थान मिळू शकत नाही अशी लोकं फक्त ज्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी भक्कम होते असं असूयेपोटी कोण एकत्र होऊ शकतं का ह्याचा तो प्रयत्न आहे. मला आपण सांगा की तुमचं चिन्ह काय आहे, तुमचा विचार काय आहे, हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. आणि मग पक्षाच्या चिन्हावर निवडणूक झाली तर त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणायची. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होणार आहे का? दुसरा जी बाजू आहे ती पक्षावर लढवणार आहेत का? त्यांनी आधी स्पष्ट करावं. ह्याला काय अर्थ झाला की तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीतले घटक कोण पण जे लोक मिळतात ते एकत्र व्हायचे आणि तुम्ही म्हणायचे की आम्ही समविचारी. असं कसं तुम्ही समविचारी आहे? महायुतीतले घटक पक्ष जे आहेत, महायुतीतले घटक पक्ष सत्तेत आहेत. मग भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादांचा गट असेल सन्मान्य, त्याबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना असेल, हे समविचारी आहेत. मग याच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. मग महायुतीमधले घटक जर का महाविकास आघाडीमधल्या लोकांना घेऊन निवडणूक लढवत असतील तर मग ही कसली अभद्र युती म्हणायची?